त्या काळामध्ये कोसारी गावाने या जत तालुक्यातलं सगळ्यात हायेस्ट मतदान जे आहे ते त्या ठिकाणी मला दिलं आणि एकवीस दिवसात आमदार करण्याचं काम या कोसारी गावाने केलं. मला मी भरभरून गेलो की एवढं एवढं मतदान आमच्या केरेवाडी गावासारखं झालं नव्हतं. आणि म्हणून ते जे काम कोसारी गावाने केलं त्या कोसारी गावासाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे. ज्या जनतेनं माझ्यावरती भरभरून प्रेम दिलं, ओळखपाळख नसताना मला विधानसभेत आमदार पाठवलं. जत तालुक्यातला मी दुष्काळ तर हटवलाच हटवला, पण त्या ठिकाणी कोसारी गावासाठी जो तलाव जो मंजूर करून दहा दहा वर्षे पडला होता, तर तो तलाव जो आहे तो तलाव त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचा विडा मी उचलला. आणि निवडणुकीच्या आधी, निवडणुकीच्या एक वर्ष आधी माझ्या मते तो तलाव पूर्ण करून, नुसता तलाव बांधून पूर्ण केला नाही तर तो भरला सुद्धा. तो भरून त्या ठिकाणी पाणीपूजन जे आहे त्या जलपूजनाचे त्या ठिकाणी कार्यक्रम केला. मी कधी कधी जत तालुक्याचे फोटो बघत असतो, आपण काय काम केलं विसर पडू नये म्हणून, तर त्याच्यामध्ये ती ज त्या कोसारीच्या तलावाचे जे फोटो जे आहेत ते अजूनसुद्धा त्या ठिकाणी मी जपून ठेवलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आपण बारा कोटीचा तलाव दिला, त्याचप्रमाणे इथं दोन दोन सभामंडप त्या ठिकाणी दिले. त्या ठिकाणी आपले बंधारे जे आहेत साडेचारशे बंधारे त्या जत तालुक्यात त्यावेळी मी दिले. त्यातले तुमच्या गावाला तीन दिले, ते काय काय गावात दहा बारा असे असे साडेचारशे बंधारे दिले. पण त्यानंतर मात्र त्यानंतर कुठलाही बंधारा कोणाला मिळालेला नाही आहे. काय मी बऱ्याच गावात विचारलं, काय पुन्हा काय बंधारे कोणाला मिळाले काय? ते म्हणले अण्णा तुम्ही गेल्यानंतर दहा वर्षामध्ये साधा दगड सुद्धा कोणी लावलेला नाही. जे काय आमदार निवडून गेले ते गेले, पुन्हा काय आलेलं नाही, काही काम नाही, नुसतंच काय नुसती स्टंटबाजी चालू आहे. हे केलं ना अमकं केलं ना तमकं नाव फोडायचं ना अमकं हे केलं, हे उद्घाटन ते उद्घाटन, सगळे उद्घाटन उद्घाटन. त्यामुळं या तालु या तालुक्यानं माझ्यावर जे प्रेम दिलं, एकोणीस दिवस एकवीस दिवसात आपण मला आमदार केलं आणि त्याचा पैरा फेडण्यासाठी मी सतत दोन तीन वर्ष सतत त्या ठिकाणी राबवून जी बंद पडलेली योजना जी आहे, जी म्हैसाळ योजना जी आहे, ती म्हैसाळ योजनेचं पाणी जे आहे त्या जतच्या शिवारामध्ये वीस वर्षानंतर आणायचं काम कुणी केलं असेल ते तुम्ही पाठवलेल्या आमदार प्रकाश शेंडगेंनी त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी पाहिजे जातीचे येणा गबाळ्याचं काम नव्हे, हे पाणी आणण्यासाठी अंगातसुद्धा पाणी असावं लागतं आणि म्हणून ते पाणी त्या ठिकाणी आणलं. आणि हा दुष्काळी भाग जो, हा जत तालुका कायम दुष्काळी भाग होता, त्याचा कलंक होता. जत तालुका म्हणजे कायम दुष्काळी भाग. तिथली सगळी गावाच्या गावं ऊस तोडली जातात. त्या काळामध्ये अख्खी गावाच्या गावं ऊस तोडली जायची, ताळं लावायचं आणि पोरं बाळं घेऊन सगळी ऊस तोडली जायची. कोण हमालीला जायची, आमच्याकडे गोदीमध्ये माणूस सारखे सगळे हमालीला गोदीमध्ये, कोण वीटभट्टीला, कोण वेठबिगारी, कोण रोजगारीला, अशी अवस्था ह्या जत तालुक्याची होती. आणि मी आमदार झाल्यानंतर ज्यावेळी पहिल्यांदा पाणी आणलं त्या ठिकाणी, आज हा जतचा पश्चिम भाग जो आहे तो पश्चिम भाग आता पूर्णपणे हिरवागार झालेला आहे. त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, त्या ठिकाणी ऊसाचे मळे फुललेले आहेत, द्राक्ष बागा फुललेल्या आहेत. या ठिकाणी मी सांगितलं जतचा कॅलिफोर्निया म्हणून सांगितलं होतं, जतचा पश्चिम भाग हा कॅलिफोर्निया झालेला आहे. आपली डाळिंब, आपली द्राक्ष आता परदेशामध्ये एक्सपोर्ट व्हायला लागलेली आहे. आणि त्यामुळं इथला शेतकरी जो आहे, इथला शेतकऱ्याची गरिबी जी आहे ती गरिबी दूर करण्याचं काम जे आहे त्यामुळे या ठिकाणी झालं. हमालाने हमाली सोडली, ऊसतोडवाल्यांनी ऊसतोडी सोडलेली आहेत. आता या ठिकाणी शेतात राबतायत, त्या ठिकाणी काळ्याची सेवा करतायत आणि सगळ्या कुटुंबाचं त्या ठिकाणी कल्याण जे आहे त्या ठिकाणी झालेलं आहे. पिढ्या पिढ्यांचा उद्धारसुद्धा त्यामुळे झालेला आहे. ज्या जमिनींचे भाव आता जत तालुक्यामध्ये डोरली बिरली त्या भागामध्ये अवघे वीस हजार तीस हजार भाव होता, ते आता पंधरा लाख आणि वीस वीस लाख रुपये भाव झालेले आहेत. ज्याचा दहा एकराचा तुकडा आहे तो शेतकरी कोट्यानी झालेला आहे. असं कोणी जर म्हणा कोट एक कोट मी देऊ शकलो असतो का? पण एक या शेतकऱ्याच्या खिशात हा कोट्यानी कसा बनणार? त्याच्या शेतात पाणी दिलं, त्या जमिनीचे भाव वाढले आणि आज तो आज तिथला शेतकरी जो आहे तो कोट्यानी झालेला आहे. एक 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 एकर पंधरा पंधरा वीस वीस लाख. आता इथं सुद्धा कोसारीत काय भाव म्हणला आता नाही, आता इथं पंधरा ते अठरा लाख रुपये या ठिकाणी एकराला भाव झालेला आहे. म्हणजे हा दुष्काळी भाग, म्हणजे कोणी विश्वास ठेवणार नाही, इतका इतका बदल जो आहे तो त्या ठिकाणी झाला आहे. हे कशामुळे शक्य झालं? तर त्या ठिकाणी या कोसारी गावाचं पाणी जे आहे त्या तलावात तलावाच्या ठिकाणी पा पाण्यानं भरला आणि शेतं हिरवीगार झाली, म्हणून या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेताला भाव आलेला आहे. ज्या ठिकाणी पाणी जात नव्हतं त्या ठिकाणी मी पवनचक्क्या आणल्या. मग माहिती आहे ना, पवनचक्क्या मीच आणलेल्या आहेत. त्या सुजलॉन कंपनीच्या मालकाला दिल्ली जाऊन भेटलो आणि आपल्या जत तालुक्यामध्ये इथं वारं सकाळी किती असते, दुपारी किती असते, संचाला किती असते, रातचं किती असते, पावसाळ्यात किती असते, उन्हाळ्यात किती असते, हा सगळा डेटा काढून त्या सुजलॉन कंपनी मालकाला भेटलो आणि तेव्हा कुठे इथं पवनचक्क्या त्या ठिकाणी आल्या. जवळपास एक हजार पवनचक्क्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी आता लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी त्या त्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी निधी निधी मिळतोय. शेतकऱ्यांना पाच पाच लाख रुपये भाव त्या त्यावेळी मी त्या ठिक त्या कंपनीला देण्यास भाग पडलेला आहे आणि जवळपास दोन एक हजार पोरंसुद्धा त्या ठिकाणी कामाला मी लावली होती त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे या जत तालुक्यात मला निवडून दिलं, पण या जत तालुक्याची त्या त्या दिलेल्या संधीचं सोनं जे आहे त्या ठिकाणी माझ्या हातून त्या ठिकाणी नक्कीच झालं. मी काय नुसतंच असा वरच्यावर गेलो नाही. कोण म्हणायचे की हे संडे आमदार म्हणे, अहो पण तुम्ही मंडे आमदारांनी काय इथं दिवे लावले? काय सोमवारच्या आमदारांनी दिवे काय लावले इथं? दहा वर्षात काहीच नाही. अरे मी इथून जात होतो ते बघा, सगळ्या परवानग्या मुंबईत मिळतात, काही परवानग्या दिल्लीत मिळतात, काही परवानग्या नागपूरमध्ये मिळतात. त्या ठिकाणी तुमच्या फक्त वाढदिवसाला आला तरच आमदार, त्या ठिकाणी लग्न अटेंड केलं तरच आमदार, त्या ठिकाणी मैताला किंवा मातीला गेला तरच आमदार. अरे आमदाराचं काम ते नाही आहे ना. आमदाराचं काम ह्या ठिकाणी पाणी आणायचं आहे, या ठिकाणी रोजगार आणायचा आहे, या ठिकाणी लोकांच्या हाताला काम दिलं गेलं पाहिजे, शेताच्या मालाला भाव दिला गेला पाहिजे, हे आमदाराचं काम आहे.
मग ते म्हणायचं नाही इथं संडे, काय म्हणायचे मला संडे, बरं झालं ठीक आहे संडे म्हणून मला तुम्ही घालवलं. मंडेचं काय केलं, मंगळवारच्या आमदारानं काय केलं, बुधवारच्या आमदारानं काय केलं, काय समजलं का? त्यामुळे गेल्या दहा वर्षात या ठिकाणी जत तालुक्यामध्ये काहीच विकास झालेला नाही. आणि आता पूर्व भागाचं जे आहे, पूर्व भागात आठ महिने पाण्यासाठी त्या ठिकाणी टाहो फोडतोय, आज टँकर चालू आहे त्या ठिकाणी. ते जर माझे त्यावेळी मी आमदार झालो असतो तर विस्तारित म्हैसाळ योजना त्या ठिकाणी गेली असती. आणि पूर्व भागाची साठ पासष्ट गावं आहेत त्याला सुद्धा कृष्णेचं पाणी त्यावेळी मी योजना सादर केली होती, एक हजार आठशे कोटीची योजना सादर केली. आणि ह्या इथल्या सांगलीच्या पुढाऱ्यांनी ती हाणून पाडली. हे म्हणले हे असलं काय, ही योजना असली काय बरोबर नाही, एक हजार आठशे कोटी कुठनं आणायचं? त्या ठिकाणी आम्ही कर्नाटकमधली योजना आम्ही आणतो, तुळशी बोबला बोबला तुळ बोबलेश्वर तुळशी असे काय ते योजना आणली आणि त्या योजनेचं गाजर दाखवलं त्या जनतेला. आणि आजपर्यंत त्या जनतेला पाण्यापासून तडफडत ह्या नेत्याने ठेवलेलं आहे. त्यामुळे ह्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. या ठिकाणी आता सांगलीची लोकसभा उभा लागलेली आहे. या लोकसभेमध्ये माझी उमेदवारी जी आहे ओबीसी बहुजन पार्टी हा पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. ओबीसी आरक्षणाचं या ज्यावेळी घाला घातला गेला त्यावेळी या महाराष्ट्राचे सगळे ओबीसी नेते यात एकत्र झाले आणि या महाराष्ट्रामध्ये या ओबीसीच्या आरक्षणा संरक्षणासाठी आता आपल्याला राजकीय या आपली आरक्षणाची लढाई आता मतपेटीतून सुरू करायला पाहिजे या भावनेतून आता हा पक्ष त्या ठिकाणी काढला. सोळा खासदार त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. त्या ठिकाणी हा आरक्षण जो आहे ओबीसी आरक्षण लढा. आता माझ्या गाडीवर बरेच काही हल्ले झाले त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या गावात आता यायला बंदी आहे. ते म्हणजे हे पाटलाचं गाव आहे, इथं अण्णांनी यायचं नाही म्हणजे प्रचार करायला. त्यांनी आमच्या मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे, पण मी मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. मराठा आरक्षण म्हणजे कुठलं आरक्षण, जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले ज्यांनी या गरीब समाजाचा आरक्षणाचा कुठला हिसकाव न घेता आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण द्या, ही जी मागणी मराठा समाजाची होती तिला मी पाठिंबा दिला. कालही पाठिंबा आहे, आजही आणि उद्याही पाठिंबा आहे. फक्त पाठिंबा कशाला नाही तर जरांगेने जी मागणी केली की आम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुणब्यांचे दाखले द्या आणि त्या ओबीसी आरक्षणामध्ये घुसवा आणि ह्या ओबीसीच्या आरक्षणाचे तीन तेरा वाजवा, हे आम्हाला मुळीच मान्य नाही. धनगर समाजाचं एन टीचं आरक्षण शेंडगे बापूंनी दिलं, तुम्हाला माहिती आहे का एन टीचं आरक्षण शिवाजी बापू शेंडगेने त्या ठिकाणी दिलं. त्यामुळे आपले पोरं आज वकील, डॉक्टर, इंजिनियर व्हायला लागलेले आहेत. आज साता समुद्रा पलीकडे आपली मुलं गेलेली आहेत, आपल्या मुली शिकायला लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी अंकल्याची दुधाळ, अलका दुधाळ नावाची एम बी बी एस डॉक्टर झाली, मेंढक्याची पोरगी डॉक्टर झाली. आज जे जे हॉस्पिटलमध्ये ती आज हेड ऑफ the department आहे. त्या ठिकाणी कोळेकर हॉस्पिटल, तुम्ही चेंबूरला मोठं हॉस्पिटल बांधले कोळेकरनं. कोण आहे कोळेकर? हा कुणाचा पोरगा? हा कोळेकर जो आहे तो आमच्या कंपनीमध्ये एक गोण्या वाहणारा हमाल जो आहे, एका मजदुराचा पोरगा त्या ठिकाणी बावन्न टक्के ॲडमिशन मिळाली, अठ्ठेचाळीस टक्के ॲडमिशन मिळाली. भराभरा आपली पोरं डॉक्टर इंजिनियर झाली. वकील आता तुम्ही हायकोर्टमध्ये जाऊन बघा, पंचवीस टक्के वकील आपलेच आहेत. आता मी गुळवंचीमध्ये जाऊन आलो तर आपल्या तुमच्या गावात होता वकील, बेंगळुरूमध्ये वकील म्हणजे मी वकील झालो म्हणे, कशामुळे झालो वकिलात, का शिकलं? तर शंभर टक्के हे शिक्षण जे आहे ते मोफत शिक्षण जे आहे ते शेंडगे बापूंनी आपल्याला दिलं. आणि म्हणून आपली मुलं एक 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 डॉक्टर व्हायला पस्तीस लाख लागतात, एक इंजिनियर व्हायला बारा ते पंधरा लाख रुपये लागतात. एवढे पैसे आपल्याला नव्हते ना, पण ती सरकारला फुकट फी भरायला लावली, म्हणून आपले ही पोरं शिकलेले आहेत. आणि आज जे आरक्षण एन टीचं आरक्षण जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. शेंडगे बापूंनी साडेतीन टक्के आरक्षण दिलं नोकरी आणि शिक्षणामध्ये, त्याच्यानंतर पाव टक्का सुद्धा आरक्षणात कुणी सुद्धा वाढ केलेली नाही. जे काय बापूंनी दिलेलं आहे, म्हणजे शेंडगेने जे दिलेलं आहे तेच आरक्षण आता चालू आहे. एस टी आरक्षणाचं काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा लढा आपला अनेक वर्षापासून चालू आहे. मी सुद्धा देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना पंढरपूरला त्या ठिकाणी आणलं होतं. त्या ठिकाणी फार मोठा दहा पंधरा लाख लोकांचा मेळावा घेतला होता आणि त्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयीला ढोल वाजायला लावला होता, घुंगडं दिलं होतं आणि त्यांनी आपलं एस टी आरक्षणाचं काम करतो म्हणून सांगितलं, आश्वासन दिलं. पंधरा दिवसात त्यांचं सरकार गेलं. त्यामुळं ते आपले ढोलाचे बोल जे आहेत ते काय त्या ठिकाणी घुमलेच नाहीत आणि आपलं एक स्वप्न जे अपूर्ण राहिलं. आता शेंडगेंनी देशाचा पंतप्रधान आणून त्याचा त्याच्याकडून आश्वासन घेतलं, आता ते झालं नाही, त्या शेंडग्यांचा काय दोष आहे? आता पंतप्रधान करू शकत नाही, मग आता काय आम्ही अमेरिकेच्या काय प्रेसिडेंट आणायचं काय एस टी एस टीचं आरक्षण मागण्यासाठी? आम्हाला जे काय करायचं आम्ही केलेलं आहे. इथल्या इथल्या हमाल हमालांना, इथल्या मजदुरांना त्यांना हाताला काम देण्याचं काम शेंडगेंनी केलेलं आहे. या जत तालुक्याला पाणी आणायचं काम आणि सगळी जनता त्या ठिकाणी सुखी करण्याचं काम जे आहे ते शेंडगेंनी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता ओबीसी आरक्षण जे आहे, हे ओबीसी आरक्षण ज्यावेळी धोक्यात आलं त्यावेळी सगळ्यात पहिला पुढं कोण उभा राहिला असेल, यांच्या सत्तेला सुरुंग लावणारा जे स्टेटमेंट कोणी केलं असेल ते प्रकाशआण्णा शेंडगेंनी केलेलं आहे. मी स्वस्थ बसलो नाही. मला ज्यावेळी बघितलं की आता हे आपलं एन टीचं आरक्षण ते ओबीसीतलं आहे, हे साडेतीन टक्के आरक्षण जे आहे ते ओबीसीतलाच एक भाग आहे. आपली मुलं जे जिल्हा परिषदला उभा राहतात, पंचायत समिती सदस्य होतात, ते ओबीसी आरक्षणात उभा राहतात. ते आपली युपीएससीतली आपली मुलं होतात ती ओबीसीतलं आरक्षण होत आहे. आणि म्हणून हे ओबीसी आरक्षणावरच घाला ह्या याने घातला. रात्री पावणे तीन वाजता आदेश काढला की सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले द्या आणि या सगळ्या प्रस्थापित समाजाला त्या ठिकाणी ओबीसीमध्ये घुसवा आणि ह्या गरीब जमातीचं वर ओबीसीचं आरक्षण जे आहे ते वरबाडून घ्या. अशा प्रकारचे आदेश काढल्यामुळं या महाराष्ट्रात समस्त ओबीसी जनता जी आहे ती संतप्त झाली, उद्विग्न झाली आणि त्यातून निर्णय झाला की इथून ज्याला आम्ही निवडून दिलं त्या आमदारांनी जाऊन टाळे लावले आणि त्या ठिकाणी सांगितले की ह्या ह्या सगळ्या प्रस्थापित धनदांडग्या समाजाला ओबीसीचं आरक्षण द्या म्हणून टाळे लावले. त्यामुळे आता आपण ह्यांना ह्यांना इतकी वर्षे ह्यांना निवडून दिले, आपली चूक झालेली आहे. यापुढे अशी चूक आपण करायची नाही. यापुढे सगळ्यांनी निर्णय केला की ओबीसी वाल्यांनी भटकेमुक्त असेल, मागासवर्गीय असेल त्या ठिकाणी फक्त ओबीसीलाच मतदान द्यायचं, इतर कुणालाही मतदान द्यायचं नाही. आपलंच मत, आपलंच राजा, त्या मतपेटीत आपलाच राजा काढायचा, आपलीच विधानसभा, आपलंच मंत्रालय. आणि आपण साठ टक्के आहोत, एकंदर साठ टक्के टोटल आहोत. हे हे आठ दहा टक्के आहेत फक्त.
त्यामुळे आपल्या पुढे ह्यांचा टिकाव लागू शकत नाही. ही काय त्या काळातली तलवारीची लढाई नाही आहे, ही तलवारीची लढाई नाही, ही मतपेटीची लढाई अतिशय सोपी लढाई आहे. फक्त ईव्हीएम मध्ये जायचं आणि खाटखट बटन दाबायचं, एवढी सोपी लढाई आहे. तेवढं झालं की आपला नेता बाहेर निघतोय. अहो, या ठिकाणी आता तीन तीन प्रस्तावित उभा आहेत आणि एक ओबीसी नेता उभा आहे. जर आपण सगळ्यांनी जर एकत्र मतदान ओबीसीने जर केलं तर पहिल्यांदा इथे इतिहास घडणार आहे सांगलीमध्ये. या महाराष्ट्राची राजकीय क्रांती जी आहे ती सांगलीमध्ये, या सांगली लोकसभेतून होणार आहे. तुम्ही मला लोकसभेत पाठवा, त्या ठिकाणी या सांगली जिल्ह्यामध्ये चार ओबीसी आमदार तुम्हाला दिल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही. एक खासदार आणि चार आमदार, एका आमदारावरती चार आमदार फ्री, शर्टावर शर्ट फ्री आपण ऐकलंय, पॅन्टीवर पॅन्ट फ्री, पण एका खासदारावरती चार आमदार फ्री म्हणायची भाषा जी आहे ना ती फक्त प्रकाश शेंडगे या महाराष्ट्रात करू शकतात. हे इथं पाहिजे जातीचे येरागाबळ्याचं काम नव्हे. त्यामुळं इथून पुढची राजकीय क्रांती महाराष्ट्रातली होणार आहे. जी युपी बिहारमध्ये झाली, जी दक्षिणेमध्ये झाली, ती राजकीय क्रांती जी आहे ती क्रांती आता या महाराष्ट्रात होऊ घातलेली आहे. नवीन पक्ष आपला झालेला आहे. आता ह्यांच्या दारात तिकीटं मागायला जायची आवश्यकता नाही. ज्याला तिकीटं पाहिजे त्यांनी यायचं. आपण तिकिटाची फॅक्टरीच काढलेली आहे. कुणाला जिल्हा परिषद पाहिजे, कुणाला पंचायत समिती पाहिजे, कुणाला आणखीन कुठली, आपलं आता तिकीटच तिकीट आहेत. या ठिकाणी माढ्याचा लक्ष्मण हाकेला मी उभा केलेला आहे. तिकिटासाठी त्या पवारसाहेबांच्या नादाला लागलो. म्हणजे पवारसाहेब मला तिकीट देणार आहे. ते अनिकेत देशमुख गणपत आबाचा नातू, तो पण पवारच्या नादाला. अरे बाबा म्हणजे देणार नाही तुला, तुझ्या उगाच गाजर दाखवणार नाही. नाही, त्याचं मला माझ्या सगळं जाऊन जेवले म्हणे, माझ्याजवळ बसून जेवले. अरे ह्याचं असंच असते, जीव घालते ती, पिऊ घालते ते, पाठीवर हात मारते ते, सगळं करते ते, पण तिकीट मात्र देत नाही ते. काय त्यामुळे काय झालं शेवटी, ह्याने तिकीट दिलं का? तिकीट कुणाला दिलं? मोहिते पाटलाला. त्या मोहिते पाटलांना भाजपचा राजीनामा दिला त्या तिकिटासाठी. पण तिकीट अनिकेत देशमुखला दिलं नाही, तिकीट ह्या लक्ष्मण हाकेला दिलं नाही. मी शेवटी बोलवून सांगितलं, बाबा आता जा झालं जाऊ दे म्हणलं, आता या ठिकाणी हे हे आपला पक्ष आहे, हे तिकीट घे आणि हा उभा लढ म्हणून सांगितलं. त्या ठिकाणी धनगर समाज मोठं मतदान आहे, ओबीसीचं मोठं मतदान आहे, लागले तर आपला चान्स इथेही लागू शकतो. म्हणून या ठिकाणी असे सोळा उमेदवार या महाराष्ट्रातून उभा केलेले आहेत, सोळा उमेदवार उभा केलेले आहेत. आणि ही ही लढाई जी आहे ती लोकसभेपासून सुरू झालेली आहे. सांगलीतून ही सांगलीची लढाई जी आहे ती माझी एकट्याची लढाई नाही आहे, मी माझ्यासाठी लढाई लढत नाही आहे. हे तुमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते उद्ध्वस्त व्हायला लागलेलं आहे. त्या आरक्षणाचं आरक्षणाचं संरक्षण करण्याची लढाई जी आहे ती माझ्या लोकसभेच्या माध्यमातून आपण लढत आहोत. तेव्हा तुमच्या मुलाबाळांची लढाई मी लढत आहे आणि ही लढाई जी आहे ही लढाई आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकावीच लागेल. आणि ही लढाई एकदा जिंकली की पुढचा सगळा महाराष्ट्र जो आहे तो तुमच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. कारण जे सांगलीत सांगलीमध्ये तुम्हाला माहिती आहे, सांगली अख्ख्या महाराष्ट्रात राज्य केलेलं आहे. वसंतदादा पाटील त्यावेळी होते, वसंतदादा पाटलांनी जे वैभव उभा केलं त्या वैभवाचं काय झालं, सगळे तीन तेरा सगळे कारखाने बंद, एम I D C बंद, सगळं जे काय शेतकऱ्यांची सगळी अक्षरशः लूट झाली या जिल्ह्यामध्ये. कारण त्या ठिकाणी नातू पंतू जे आहे नुसतं म्हणून चालत नाही ना, त्या ठिकाणी त्यांचा वसा चालवावा लागतो. मी शिवाजी बापू शेंडगेंचा मुलगा आहे, मी त्यांचा वसा समर्थपणे चालवला आहे. एक कुणापुढं मान झुकवली नाही आणि कुठल्याही संस्था बंद पडू दिली नाही. जे काय केलं ते समाजाच्या विकासासाठी ठासून केलेलं आहे. जतमध्ये आलो, बेधडक काम केलं. अरे मागेल त्याला विहीर दिली, मागेल त्याला बंधारे दिले, मागेल त्याला त्या ठिकाणी शेततळे दिले. त्या ठिकाणी जे शेततळे आपल्याला दिसत जत तालुक्यामध्ये ते सगळे मी दिलेले आहेत. किती बोर दिला त्यावेळी. अरे काम खास नाही कुणाचा. अजूनही मी माझं आव्हान आहे त्या सगळ्या दोन्ही गेल्या दहा वर्षाचे आमदार, तुम्ही काय कामं केली सांगा आम्हाला, आणि मी काम केलं बघा. अरे अजून तो पासष्ट गावामध्ये आम्हाला कर्नाटकमध्ये आम्ही जातो म्हणतायत, तुम्ही आम्हाला पाणी देत नसाल तर कर्नाटकमध्ये पाणी आत्ता कुठं पाईपलाईन त्यांना आता पाईपलाईन पाणी चाललेलं आहे. आणि त्यामुळं ह्या सांगली जिल्ह्याचा कायापालट करायचा असेल, हे वसंतदादांचं बंद पडलेलं वैभव जे आहे ते पुन्हा उभा करायचं असेल तर आता या ठिकाणी बदल हा त्यावेळी घडवावाच लागेल, बदल करावाच लागेल, एका नवीन नेतृत्व संधी त्या ठिकाणी द्यावीच लागेल, तरच ह्या ठिकाणी होणार आहे. एम I D C बंद पडलेले आहेत, हळदीचा धंदा आपला गेलेला आहे, त्यामुळे ग्रॅज्युएट झालेली मुलांना जायचं कुठं, ह्या जिल्ह्यामध्ये कुणा नोकरी मागायची काही कळत नाही. ह्या नेत्या लोकांना कुठं पडलं, त्यांना आपल्या संस्था कशा वाचवायच्या एवढंच ह्या जिल्ह्यातल्या नेत्यांना पडलेलं आहे. पण मी मात्र या ठिकाणी खासदार झाल्या झाल्या एक जवळपास दहा हजार कोटीचा एखादा प्रकल्प आणून जेवढे पोरं आपली ग्रॅज्युएट आहे, म्हणजे कुठल्या पण समाजाच्या असू द्या, सगळ्या समाजा पोरांना आपण न्याय देऊ आणि त्या पोरांच्या हाताला इथंच आपण काम देऊ, एवढे या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी जाता जाता आपल्याला मी आभार मानेन की आपण मागच्या वेळी मला संधी दिली आणि त्या निमित्तानं मला जे काही करायचं जेवढे शक्य आहे आमदार म्हणून ते मी केलेलं आहे. आताही यावेळी संधी द्या. आणखीन ह्या जत तालुक्यानं अख्ख्या सांगली जिल्ह्याचं जे आहे, अख्खी सांगली जिल्ह्याचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलून या वसंतदादा पाटलांचं गेलेलं गतवैभव जे आहे ते पुन्हा उभा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.